सिंह राशीच्या लोकांनो, एखादी मोठी घटना तुमची वाट पाहत आहे. त्वरित पहा, अन्यथा अनर्थ होईल. जय बजरंगबली. मित्रांनो, येणारा काळ सिंह राशीच्या लोकांसाठी खूप धोकादायक ठरणार आहे, ज्यामुळे तुमचे संपूर्ण जगच बदलून जाईल. तुम्हाला अशा सत्याचा सामना करावा लागणार आहे की ते ऐकून तुमचा संयम तुटेल. आज नाही तर उद्या तुमच्या आयुष्यात हे घडणारच होते. कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात जे काही घडते ते ईश्वराच्या इच्छेनुसार घडते. यामध्ये सर्वात मोठी भूमिका जन्मकुंडलीत उपस्थित ग्रह आणि नक्षत्राच्या संयोगाने खेळली जाते. आज आम्ही तुम्हाला एक सत्य सांगणार आहोत जे तुमच्या आयुष्यातील सर्वात जे तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, परंतु तुम्हाला थोडी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. तुम्हाला आता कळले नाही तर तुमच्या आयुष्यात खूप मोठी संकटे येऊ शकतात. तुमचे जीवन खूप दुःखी आहे आणि प्रॉब्लेम्स येत असतात. खूप प्रयत्न करूनही तुमच्या समस्या संपत नाहीत. बजरंगबलीच्या कृपेने आता तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. तुम्हाला मिळणारी ही माहिती तुम्हाला मिळणारी ही माहिती तुमच्या सर्व अडचणी दूर करेल. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सिंह राशीच्या लोकांनो, प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ मिळते. सुख दुःख येतात. काही कधी कधी दुसऱ्यांमुळे माणसाच्या आयुष्यात अनेक समस्या निर्माण होतात, पण तुमच्या बहुतेक समस्यांचे कारण तुमचे स्वतःचे वागणे आणि तुमची विचारसरणी असते, जे तुम्हाला बदलावी लागेल. किंबहुना तुम्हाला पटकन राग येतो आणि या रागामुळे तुमचे काम पूर्ण होण्याआधीच बिघडते आणि मोठे यश तुमच्या हातात येण्यापूर्वीच निघून जाते. सिंह राशीच्या लोकांनो, तुमची एक खास सवय आहे की तुम्ही एखाद्याला जास्त काळ अडचणीत पाहू शकत नाहीत आणि अनेक वेळा तुम्ही तुमची महत्त्वाची कामं सोडून इतरांच्या मदतीला धावून जाता. पण जेव्हा तुम्हाला कोणतीही अडचण येते, मग तुम्ही कोणालाही न सांगता एकट्याने सामोरे जायचे आहे. अशा स्थितीत तुमच्या जीवनावर आणि आरोग्यावर परिणाम होतो. त्यांच्यासोबत बसून तोडगा काढला तर तुमची समस्या लवकर सुटते आणि त्याचा तुमच्यावर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही. तुमचे आरोग्यही चांगले राहील, कारण अनावश्यक धावपळ, काळजी आणि खास खाण्याच्या अनियमित सवयीमुळे कोणत्याही व्यक्तीचे शारीरिक स्वास्थ्य बिघडू शकते. यावेळी तुम्ही तुमच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे, जेणेकरून तुम्ही तुमचे काम पूर्ण ऊर्जेने करू शकाल, यात यश मिळवाल.
त्यात यश मिळवाल आणि तुमच्या जीवनात सुख समृद्धी प्राप्त व्हावी. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही खूप आशावादी आहात आणि मोठे ध्येय साध्य करू शकता, परंतु तुमच्यामध्ये एक लहान दोष आहे की तुम्ही तुमच्या भविष्याची खूप काळजी करता आणि तुम्ही तुमचं वर्तमान देखील बदलून तुमची आणि तुमच्या भविष्याची काळजी करून तुमचा वर्तमान खराब करू नका, कारण कधी कधी खूप काळजी केल्याने विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्ती कमी होते आणि माणूस स्वतःच्या हाताने केलेले काम खराब करतो. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्याशी संबंधित काही गोष्टी घडू शकतात ज्या जाणून घेतल्यास तुम्ही तुमचे जीवन आनंदी आणि यशस्वी करू शकता. पहिली कडू गोष्ट म्हणजे तुमच्या भावना नेहमी चुकीच्या ठिकाणी दाखवता. काय होते की लोक तुम्हाला समजून घेत नाहीत आणि तुमच्या भावना समजून घेतल्याशिवाय तुमचा अनादर करतात. आता तुम्हाला विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल. विनाकारण इतरांना मदत करण्याची सवय बदलावी लागेल. ज्यांना तुमची किंमत नाही त्यांच्या जवळ राहण्यापेक्षा त्यांना तुमची गरज असेल तेव्हाच त्यांना साथ देणे चांगले. सिंह राशीच्या लोकांनो, दुसरी गोष्ट अशी आहे की इतरांना खुश करण्याचा प्रयत्न करताना तुमचा खिसा नेहमीच रिकामा असतो. तरीही तुम्हाला तुमची ही वागणूक बदलावी लागेल. तुमचा अनावश्यक खर्च करणे थांबवावा लागेल. सावधगिरी बाळगा. जर तुम्ही आज अनावश्यक खर्च थांबवलात तर तुम्हाला तुमच्या भविष्यात आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागणार नाही. तुम्हाला तुमचा आनंद सर्वांसमोर दाखवणे टाळावे लागेल, कारण प्रत्येक व्यक्ती त्यांच्या भावना त्यांच्यासमोर व्यक्त करू शकत नाही. असे काही लोक आहेत जे तुमचा आनंद आणि यश पाहून तुमच्यावर मत्सर करतात आणि तुम्हाला शुभेच्छा देण्याऐवजी वाईट विचार करतात. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांवर छोट्या छोट्या गोष्टींवर रागवता, त्यामुळे तुमचे नाते बिघडू लागते. तुमच्या आजूबाजूला नकारात्मकता पसरू लागते आणि आयुष्यातील समस्या कमी होण्याऐवजी वाढू लागतात. प्रत्येक मुद्द्यावर राग येण्याऐवजी लोकांचे म्हणणे ऐकून घ्या आणि तुमच्या आजूबाजूचे वातावरण सकारात्मक बनवा. तुमच्या आयुष्यातही सकारात्मक वातावरण असेल आणि परस्पर संबंध मजबूत होतील. जेव्हा तुम्ही कोणतेही काम शांत आणि आनंदी मनाने करता आणि लोकांना भेटता तेव्हा तुमचे काम सोपे होईल आणि नातेसंबंधही घट्ट होतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही कार्याभिमुख व्यक्ती आहात. तुमचा कठोर परिश्रमावर जास्त विश्वास आहे आणि त्यामुळे तुमचा धार्मिकतेवर विश्वास कमी आहे. पूजा किंवा धार्मिक यात्रा करून वेळ वाया जातो असे तुम्हाला वाटते, पण असे नाही. तुमच्या मेहनतीसोबतच देवाचा आशीर्वादही तुमच्यावर असेल. कुटुंब आणि प्रियजनांचा पाठिंबा आणि आशीर्वाद हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही वेळोवेळी पूजा अर्चा करत राहा. धार्मिक विधी किंवा संस्कारामध्ये सहभागी व्हा.
यामुळे तुमच्या जीवनात सुख शांती कायम राहते. तसेच देवाच्या कृपेने तुम्हाला कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन तुम्ही तुमच्या जीवनाला योग्य दिशा देऊ शकता. तुमच्या जीवनातील ग्रहदोष दूर करण्यासाठी रोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करावे. विशेषतः रविवारी सूर्यदेवाला लाल फुलांनी जल अर्पण करावे किंवा लाल चंदन. ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राने जल अर्पण केल्यास तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येईल. तुम्हाला आता कळले नाही तर तुमच्या आयुष्यात खूप मोठी संकटे येऊ शकतात. तुमचे जीवन खूप दुःखी आहे आणि प्रॉब्लेम्स येत असतात. खूप प्रयत्न करूनही तुमच्या समस्या संपत नाहीत. बजरंगबलीच्या कृपेने आता तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. तुम्हाला मिळणारी ही माहिती तुम्हाला मिळणारी ही माहिती तुमच्या सर्व अडचणी दूर करेल. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सिंह राशीच्या लोकांनो, प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ मिळते. सुख दुःख येतात. काही कधी कधी दुसऱ्यांमुळे माणसाच्या आयुष्यात अनेक समस्या निर्माण होतात, पण तुमच्या बहुतेक समस्यांचे कारण तुमचे स्वतःचे वागणे आणि तुमची विचारसरणी असते, जे तुम्हाला बदलावी लागेल. किंबहुना तुम्हाला पटकन राग येतो आणि या रागामुळे तुमचे काम पूर्ण होण्याआधीच बिघडते आणि मोठे यश तुमच्या हातात येण्यापूर्वीच निघून जाते. सिंह राशीच्या लोकांनो, तुमची एक खास सवय आहे की तुम्ही एखाद्याला जास्त काळ अडचणीत पाहू शकत नाहीत आणि अनेक वेळा तुम्ही तुमची महत्त्वाची कामं सोडून इतरांच्या मदतीला धावून जाता. पण जेव्हा तुम्हाला कोणतीही अडचण येते, मग तुम्ही कोणालाही न सांगता एकट्याने सामोरे जायचे आहे. अशा स्थितीत तुमच्या जीवनावर आणि आरोग्यावर परिणाम होतो. त्यांच्यासोबत बसून तोडगा काढला तर तुमची समस्या लवकर सुटते आणि त्याचा तुमच्यावर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही. तुमचे आरोग्यही चांगले राहील, कारण अनावश्यक धावपळ, काळजी आणि खास खाण्याच्या अनियमित सवयीमुळे कोणत्याही व्यक्तीचे शारीरिक स्वास्थ्य बिघडू शकते. यावेळी तुम्ही तुमच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे, जेणेकरून तुम्ही तुमचे काम पूर्ण ऊर्जेने करू शकाल. यात यश मिळवाल त्यात यश मिळवाल आणि तुमच्या जीवनात सुख समृद्धी प्राप्त व्हावी. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही खूप आशावादी आहात आणि मोठे ध्येय साध्य करू शकता, परंतु तुमच्यामध्ये एक लहान दोष आहे की तुम्ही तुमच्या भविष्याची खूप काळजी करता आणि तुम्ही तुमचं वर्तमान देखील बदलून तुमची आणि तुमच्या भविष्याची काळजी करून तुमचा वर्तमान खराब करू नका, कारण कधी कधी खूप काळजी केल्याने विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्ती कमी होते आणि माणूस स्वतःच्या हाताने केलेले काम खराब करतो.
सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्याशी संबंधित काही गोष्टी घडू शकतात ज्या जाणून घेतल्यास तुम्ही तुमचे जीवन आनंदी आणि यशस्वी करू शकता. पहिली कडू गोष्ट म्हणजे तुमच्या भावना नेहमी चुकीच्या ठिकाणी दाखवता. काय होते की लोक तुम्हाला समजून घेत नाहीत आणि तुमच्या भावना समजून घेतल्याशिवाय तुमचा अनादर करतात. आता तुम्हाला विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल. विनाकारण इतरांना मदत करण्याची सवय बदलावी लागेल. ज्यांना तुमची किंमत नाही त्यांच्याजवळ राहण्यापेक्षा त्यांना तुमची गरज असेल तेव्हाच त्यांना साथ देणे चांगले. सिंह राशीच्या लोकांना दुसरी गोष्ट अशी आहे की इतरांना खुश करण्याचा प्रयत्न करताना तुमचा खिसा नेहमीच रिकामा असतो. तरीही तुम्हाला तुमची ही वागणूक बदलावी लागेल. तुमचा अनावश्यक खर्च करणे थांबवावा लागेल. सावधगिरी बाळगा. जर तुम्ही आज अनावश्यक खर्च थांबवलात तर तुम्हाला तुमच्या भविष्यात आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागणार नाही. तुम्हाला तुमचा आनंद सर्वांसमोर दाखवणे टाळावे लागेल, कारण प्रत्येक व्यक्ती त्यांच्या भावना त्यांच्यासमोर व्यक्त करू शकत नाही. असे काही लोक आहेत जे तुमचा आनंद आणि यश पाहून तुमच्यावर मत्सर करतात आणि तुम्हाला शुभेच्छा देण्याऐवजी वाईट विचार करतात. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांवर छोट्या छोट्या गोष्टींवर रागवता, त्यामुळे तुमचे नाते बिघडू लागते. तुमच्या आजूबाजूला नकारात्मकता पसरू लागते आणि आयुष्यातील समस्या कमी होण्याऐवजी वाढू लागतात. प्रत्येक मुद्द्यावर राग येण्याऐवजी लोकांचे म्हणणे ऐकून घ्या आणि तुमच्या आजूबाजूचे वातावरण सकारात्मक बनवा. तुमच्या आयुष्यातही सकारात्मक वातावरण असेल आणि परस्पर संबंध मजबूत होतील. जेव्हा तुम्ही कोणतेही काम शांत आणि आनंदी मनाने करता आणि लोकांना भेटता तेव्हा तुमचे काम सोपे होईल आणि नातेसंबंधही घट्ट होतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही कार्याभिमुख व्यक्ती आहात. तुमचा कठोर परिश्रमावर जास्त विश्वास आहे आणि त्यामुळे तुमचा धार्मिकतेवर विश्वास कमी आहे. पूजा किंवा धार्मिक यात्रा करून वेळ वाया जातो असे तुम्हाला वाटते, पण असे नाही. तुमच्या मेहनतीसोबतच देवाचा आशीर्वादही तुमच्यावर असेल. कुटुंब आणि प्रियजनांचा पाठिंबा आणि आशीर्वाद हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही वेळोवेळी पूजा अर्चा करत राहा. धार्मिक विधी किंवा संस्कारामध्ये सहभागी व्हा. यामुळे तुमच्या जीवनात सुख शांती कायम राहते. तसेच देवाच्या कृपेने तुम्हाला कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन तुम्ही तुमच्या जीवनाला योग्य दिशा देऊ शकता. तुमच्या जीवनातील ग्रहदोष दूर करण्यासाठी रोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करावे. विशेषतः रविवारी सूर्यदेवाला लाल फुलांनी जल अर्पण करावे किंवा लाल चंदन. ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राने जल अर्पण केल्यास तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येईल.